बुलढाणा ते खामगाव महामार्गावरील ज्ञानगंगा अभयारण्यात असलेल्या बोथा घाटात राज्य परिवहन महामंडळाच्या शिवशाही बसचा अपघात पंचवीस ऑक्टोबर रोजी दुपारी अंदाजे एक वाजण्याच्या सुमारास घडला. शेगावकडून बुलढाण्याच्या दिशेने प्रवास करणारी ही शिवशाही बस घाटाचा चढ चढत असताना अचानक ब्रेक फेल झाले. त्यामुळे चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि बस थेट मागून येणाऱ्या वाहनावर जाऊन धडकली. या जोरदार धडकेमुळे मागील वाहन रस्त्याच्या कडेला पलटी झाले. अपघाताची माहिती मिळताच बुलढाणा ग्रामीण पोलीस ठाण्याचे ठाणेदार गजानन कांबळे यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी तात्काळ मदत कार्य सुरू करून जखमी प्रवाशांना सुरक्षित स्थळी हलवले. सुदैवाने या अपघातात कोणतीही मोठी जीवितहानी झाली नाही. मात्र मागील वाहनातील काही प्रवासी किरकोळ जखमी झाले असून त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले आहेत, अशी माहिती पोलिसांनी दिली. बोथा घाट हा अरुंद आणि वळणावळणाचा मार्ग असल्याने येथे वाहन चालकांना विशेष दक्षता घ्यावी लागते. अपघातानंतर बस रस्त्यामध्ये आडवी झाल्याने काही काळ दोन्ही बाजूची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. पोलीस व स्थानिक नागरिकांच्या मदतीने बस बाजूला करण्यात आली आणि नंतर वाहतूक सुरळीत करण्यात आली. या घटनेमुळे बोथा घाटातील रस्त्यांची स्थिती व वाहतूक सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. दरम्यान राज्य परिवहन महामंडळाने या अपघाताची नोंद घेऊन तपास सुरू केला आहे. चालकाकडूनही प्राथमिक माहिती घेण्यात आली असून ब्रेक फेल होण्याचे नेमके कारण समजण्यासाठी यांत्रिक तपासणी करण्यात येणार असल्याची माहिती मिळाली आहे. सुदैवाने वेळीच नियंत्रण मिळाल्याने मोठी दुर्घटना टळली.